महादेव सांबरेकर यांची संजय गांधी निराधार योजनेच्या सदस्यपदी निवड. माणगाव ग्रामपंचायतीत करण्यात आला सत्कार. हे पद म्हणजे माणगावला मिळालेला मान — सटुप्पा फडके.
चंदगड तालुक्यातील माणगावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते महादेव सांबरेकर यांची चंदगड तालुका संजय गांधी निराधार योजनेच्या सदस्यपदी निवड झाल्याने माणगाव ग्रामपंचायतीत त्यांच्या सन्मानार्थ सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सांबरेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सट्टोपा फडके म्हणाले, महादेव सांबरेकर यांनी समाजातील गोरगरीब आणि वंचित घटकांसाठी सातत्यानं काम केलं आहे. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय योगदानाची दखल घेऊन त्यांना मिळालेली ही जबाबदारी म्हणजे माणगाव गावाला मिळालेला मान आहे. या पदाचा उपयोग खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत योजनांचं अनुदान पोहोचवण्यासाठी व्हावा, अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. या प्रसंगी प्रकाश नरी, सुनील सुरुतकर, बाबुराव दुकळे, संजय फडके, संदीप बेनके, वैजू पिटुक, परसू नरी, महादेव कुंभार, सुशांत नौकुडकर, सुभाष होणगेकर, सदाशिव निट्टूरकर, कल्लाप्पा बेनके, उदय नौकुडकर, धनाजी सांबरेकर, महादेव बेनके, गजानन होणगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित ग्रामस्थांनी महादेव सांबरेकर यांचं अभिनंदन करत त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.